पत्ता पुढच्या रणधुमाळीचा, जिथून निर्णय घेतले जाणार थेट, जिथून आखली जाणार रणनीती नगर परिषद निवडणुकीची. कदाचित पुढच्या पाच वर्षांसाठी नगर परिषदेचं हे असेल महत्वाचं मुक्काम पोस्ट. आज याच पत्त्यावर आम्ही आलो आहोत आणि घेणार आहोत एक बेधडक मुलाखत, जिथे उत्तरे येतील सरळ, कारण प्रश्न असतील बेधडक. सागर वेवच्या या खास सेगमेंटमध्ये आपलं स्वागत, ज्याच्या नावातच आहे आमची ओळख आणि आमची शैली. मुक्काम पोस्ट बेधडक.
नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या SagarWave या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एका अशा नेत्याच्या कार्यालयामध्ये आहे की जो नेता आपल्या फरड्या वक्त्यांनी अनेक सभा गाजवतो, विधिमंडळाचं अधिवेशन गाजवतो, वेळ पडली तर अनेकांना अंगावर घेतो, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहतो. बरोबर तुम्ही ओळखलंय, मी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या कार्यालयामध्ये आहे आणि आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. भास्कर शेठ, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
तीस वर्षापूर्वी मी आपली सगळ्यात आधी मुलाखत घेतली होती. आपण युतीच्या काळामध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आला होता आणि आज पुन्हा शिवसेनेचे आमदार आहात. हा तीस वर्षाचा कालखंड जर पाहिला तर मागे वळून बघताना काय वाटतं?
असं आहे की तीस वर्षाचा कालखंड म्हणजे जवळजवळ तेहतीस वर्षे मी आता आमदार आहे. त्याच्यापूर्वी तीन साडेतीन वर्षे मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, विरोधी पक्ष नेता होतो. एकोणीसशे ब्याऐंशीचा मी शिवसेनेचा सभासद होतो, सभासद झालो होतो आणि त्यावेळेपासून माझ्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. ह्या इतक्या दीर्घकालीन राजकीय प्रवासामध्ये अनेक चढउतार माझ्या आयुष्यामध्ये आले, अनेक प्रकारची संकट आली, अनेक प्रकारचे सुखाचे प्रसंग आले आणि काही दुःखाचे देखील प्रसंग आले. संघर्ष तर हा माझ्या पाचवीलाच पुजलेला आहे. अनेक वेळा मी बसून शांतपणे विचार करतो, मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये चर्चा करतो आणि ठरवतो की आता संघर्ष बंद, संघर्ष करायचा नाही, संघर्ष टाळायचा. केवळ करायचा नाही असं मी ठरवतो असं नाही, तर तो टाळतो देखील. परंतु ज्या वेळेला मी संघर्ष टाळायची सुरुवात करतो त्याच वेळेला अशी एखादी वेळ येऊन ठेपते, असा एखादा विषय समोर येतो की त्यावेळेला तो संघर्ष उभा राहतोच राहतो आणि म्हणून त्या संघर्षाला पाठ फिरवणं मला थोडं जड जातं, अवघड जातं. त्यामुळे आयुष्यामध्ये संघर्ष अनेकांजवळ अनेक वेळा करण्याची वेळ आली. पण माझं स्वतःची एक कार्यपद्धती आहे, माझी एक स्वतःची स्वतंत्र अशी विचार पद्धती आहे. एखाद्या विषयावर एखाद्या व्यक्तीजवळ माझं जमलं नाही, त्या विषयामध्ये ते जुळलं नाही, तर मी सर्वसाधारणपणे तो विषय बाजूला सारतो, परंतु त्या माणसाला मी कधी बाजूला सारत नाही. त्या व्यक्तीपासून मी दूर जाण्याचा विचार करत नाही.
त्या विषयासंदर्भामध्ये मतभेद असतील तर तो विषय बाजूला सारायचा, तो बाजूला ठेवायचा. त्यांचे विचार त्यांच्याजवळ, माझे विचार माझ्याजवळ, परंतु माणसाजवळ व्यक्तिगत दुश्मनी ठेवणं हे माझ्या कार्यपद्धतीचा भाग नाही. मी संपूर्ण या इतक्या त्रेचाळीस व चव्वेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्यापासून दुरावलेली माणसं ही पुन्हा माझ्याजवळ आली नाहीत. चार दोन माणसं शोधून सापडतील, याच्यापेक्षा सापडणार नाही. त्यामुळं राजकीय प्रवास हा अनेक संकटांचा, अनेक अडीअडचणी अडचणीचा असला तरी तो सातत्यानं मला यशाच्या मार्गाकडं घेऊनच जाणारा माझा राजकीय प्रवास झालेला आहे. त्यामुळं गेल्या तीस पस्तीस वर्षातल्या आपण आठवणी म्हणता, त्या आठवणी एकदा कधीतरी जर काढायचं म्हटलं तर त्याचे साक्षीदार तुम्ही देखील बरेचसे मंडळी आहात, आम्ही सुद्धा आहोतच. परंतु मीच कष्ट करतो अशातला भाग नाही, तर माझ्यासारखे अनेक जण असे कष्ट करणारे असतील. त्यांना काय मिळालं, त्यांना आपल्या इतकं किती मिळालं, आणि मग जर त्यांना काय मिळालं याचा ज्यावेळेला मी शोध घेतो त्यावेळेला त्या सगळ्यांपेक्षा मला खूप काय मिळालं असं मला उत्तर मिळतं आणि जे मिळालं त्याच्यामध्ये मी समाधान मानतो.
शिवसेना प्रमुख आणि शरद पवार या दोघांचा सहवास आपल्याला खूप लाभला, तर त्यांच्याविषयी तुम्हाला नेमके काय अनुभव आले, वेगळे पण काय सांगाल या दोन नेत्यांमधलं?
असं आहे की या दोन्ही नेत्यांची व्यक्तिमत्व ही खूप उत्तुंग आहेत. त्या दोघांच्या स्वभाव स्वभावामध्ये, कार्यपद्धतीमध्ये नेमका फरक काय हे सांगणं माझ्यासारख्या छोट्या माणसाला खूप अवघड आहे. परंतु सुरुवात जी माझी राजकीय झाली ती हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली झाली. मी बाळासाहेबांना डॅशिंग नेते म्हणून अख्खं जग बघतंय. बाळासाहेब कुठल्याही संघर्षाला कधीच पाठ फिरवत नव्हते, तो त्यांचा गुण मला भावला. बाळासाहेबांनी एकदा एखादा शब्द दिला की बाळासाहेब तो शब्द कधी मागे घेत नसत किंवा त्या शब्दापासून कधी मागे फिरत नसत. परिणाम काय होतील त्याचा ते विचारच करत नसत. थोडासा तो गुण सुद्धा मलाच थोडासा लाभला की कुठलाही निर्णय घेत असताना शंभर वेळा विचार करायचा, पण एकदा का तो निर्णय मी जाहीर केला की त्या निर्णयापासून मी कधीही पळ काढलेला नाही, कधी मागे फिरलेला नाही. दुसरी एक बाळासाहेबांची कार्यपद्धती एक मला जी आवडली ती बाळासाहेबांच्याकडे कोणीही कुठलीही एखादी तक्रार घेऊन गेला, माझ्याबद्दल माझ्या आयुष्यामध्ये इतरांनी दोन तक्रारी माझ्याकडे केल्या होत्या, तक्रारी हजारो केल्या, पण दोन तक्रारींचा न्यायनिवाडा करण्याकरता बाळासाहेबांच्या समोर मला बसण्याचा योग आला.
अच्छा.
माझ्याबद्दल एकदा मी एकाबद्दल तक्रार केली होती आणि एकदा दुसऱ्या दोघांनी माझ्याबद्दल तक्रार केली होती. बाळासाहेबांच्या कानावर विषय ज्यावेळा गेला, तिन्ही तक्रारींचा विस्ताराने मी सांगत नाही, तेव्हा बाळासाहेब म्हणाले, भास्कर उद्या सकाळी अकरा वाजता ये.
हम्म. हम्म. हम्म.
उद्या बोलू.
हं.
दुसऱ्या दिवशी अकराच्या अगोदरच मी गेलो.
हं.
मी जाण्यापूर्वी ज्यांनी माझ्या विरोधात तक्रार केली होती त्याही वेळेला आणि मी ज्याच्या विरोधात तक्रार केली होती त्याही वेळेला, ज्याच्या विरोधात ज्यानं तक्रार केली आणि ज्याने केली त्या अगोदर येऊन बसलेलेच होते.
हं. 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 हं.
माझ्या अगोदर माझ्या अगोदर येऊन बसले होते.
अच्छा.
मी ज्याची तक्रार केली त्याचा किस्सा मी सांगतो.
ओके.
त्याला तो माझ्या अगोदर येऊन बसला होता. मी जाऊन बसलो. बाळासाहेब अकरा वाजता बरोबर आले. आल्याबरोबर ते दोन तीन जोक वगैरे करायचे बारीक सारीक.
हां.
भास्कर बोल, तुझी याच्याबद्दल काय तक्रार आहे, काल काय तू सांगितलंस?
हां. हां.
खोटं बोलणं हे माझ्या आयुष्यातच कधी नाही. त्यामुळं काल पाठीमागे काय सांगितलं ते तोंडामध्ये तोंडावर सांगण्याचं धाडस मला आलेलंच आहे. मी खाड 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 सांगितलं.
हं.
त्यावेळेला शिवसेना भाजपाची नुकतीच सत्ता आली होती आणि ज्या माणसानं जे कृत्य केलं होतं ते शिवसैनिकांच्या विरोधात कसं होतं ते मी सांगितलं.
हं. हं. हं.
बाळासाहेबांचा एकदम स्वभाव असा उसळून आला.
हं.
बाळासाहेब प्रचंड चिडले.
हं.
एक सणसणीत शिवी हासडली त्या माणसाला आणि सांगितलं संध्याकाळला राजीनामा घेऊन ये.
अच्छा. हं. हं.
सुभाष देसाई साहेब त्यावेळेला आमचे कोकणचे नेते होते, ते तिथे होते. सुभाष, या माणसाचा संध्याकाळी मला राजीनामा हवाय.
अच्छा.
शिवसैनिकांनी घामाच्या ठिकाणी रक्त सांडलंय आणि ही सत्ता आणली आहे.
हं. हं.
काँग्रेसच्या विरोधात होतो आपण आणि त्या सत्तेचा लाभ काँग्रेसवाल्यांना हा जर देत असेल, म्हणजे इतके सरळ ते बोलले नाहीत, ते शब्द मी आता उच्चारू शकत नाही, तर संध्याकाळला मला राजीनामा हवाय, बाकी मला काय माहीत नाही.
हं. अच्छा.
ते बाळासाहेब मी बघितले.
हां.
ज्यांनी माझ्या विरोधात तक्रार केली होती एकदा एका माणसानं, बाळासाहेबांनी मला बोलवून घेतलं, संध्याकाळी जरा ये.
हां. हां.
मी गेलो, समोर माणूस बसला होता.
हां.
बाळासाहेबांची नजर इतकी तीक्ष्ण होती ना, बाळासाहेबांच्या एका मिनिटात दोन मिनिटात लक्षात आलं की हाही याच्याकडे बघत नाही, हाही याच्याकडे बघत नाही, याचा अर्थ ह्या दोघांची काही ओळख असावी असं वाटत नाही.
हां. अच्छा.
बाळासाहेबांनी समोरच्या माणसाला बसलेलं विचारलं, काय रे तुझी ह्या माझ्या भास्करबद्दल काय तक्रार आहे?
हां.
त्यांनी एका क्षणात बाळासाहेबांचे पाय धरले की मी भास्कररावांची तक्रार केलेली नाही, ह्यांना आज मी पहिल्यांदा बघतोय, मी यांना पहिल्यांदा बघतोय, माझी यांच्याबद्दल तक्रार नाही, ते दुसऱ्या आमदारांबद्दल तक्रार होती.
अच्छा. हां. हां. हां.
बाळासाहेब उसळले.
हं.
बाळासाहेबांनी एक भवरून शिवी शिवी घातली आणि म्हणाले, एका प्रामाणिक माणसाचं नाव सांगितलंस तू मला, भास्कर जा, फार मनाला काय लावून घेऊ नकोस.
हां. हं.
ती कार्यपद्धती आज तगायत मी इथं माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये ती कृतीत मी आणतो.
ओके.
पाठीमागे कोणीही कोणाच्या बद्दल मला काय सांगितलं तर मी ऐकून घेतो, मी त्याला ऐकून घेत नाही अशातला भाग नाही. पण ज्या वेळेला बैठकीला बसलो की समोरासमोर त्या गोष्टीचा मी निवाडा करतो.
हं. हं.
दोघांनाही समोर मी बसवतो, दोन्ही वेगवेगळ्या विचारांच्या लोकांना मी एकत्र बसवतो आणि बसल्या जागेवर निर्णय करतो.
हं. हं. हं.
कारण बाळासाहेबांची ताकद अशी होती की इकडं वाघ बांधायचा आणि इकडं बकरी बांधायची.
हं.
वाघाची हिंमत होणार नाही की त्यांच्या देखत बकरीच्यावर झडप टाकायची, आणि बकरीची हिंमत होणार नाही वाघाला वाकुल्या दाखवायची मध्ये बाळासाहेब म्हणून.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून ती कार्यपद्धती आजतागायत मी अंमलात आणली.
अच्छा.
काही लोक नाराज होतात, प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या बाजूनच न्याय लागला पाहिजे, तसं होत नाही.
बरोबर, बरोबर आहे.
परंतु कालांतरानं त्या सर्वांना पटतं की भास्कररावांनी दिलेलाच निर्णय योग्य होता.
हं. हं.
त्यामुळे हा बाळासाहेबांचा गुण.
ओके.
पवार साहेबांची कार्यपद्धती मी तुम्हाला सांगतो.
बरोबर.
तुम्ही मला दुसरे आहे ना वेळ थोडा दुसरा, हा पवार साहेबांची कार्यपद्धती सांगतो.
प पवार नाही, पवार साहेबांचं पण ऐकायचं आहे आम्हाला. हं.
पवार साहेबांचं मन आणि त्यांचं पोट म्हणजे विशाल समुद्र आहे, विशाल समुद्र आहे.
अच्छा.
कुणी येऊन काहीही काहीही सांगा, ते सगळं पोटामध्ये घेतात.
हां. हां.
ते रिॲक्ट होत नाहीत लवकर, ते समोरच्या माणसाला एका शब्दानं दुखवत नाहीत, पण ते ताबडतोब जज करतात की हा योग्य आहे की हा योग्य आहे.
हां. हं. ओके. ओके.
त्यामुळं तुम्ही कितीही एखाद्या माणसाच्या विरोधात तक्रारी करा, ते त्या माणसाची पाठराखण सोडत नाहीत.
हं.
त्यांना माहित आहे हा माणूस प्रामाणिक आहे, हा माणूस नुसताच तक्रारी करतो.
हं.
पण ते कधी असं कोणाला खडसावून सांगत नाही, कोणाला असं खडसावून बोलत नाही, दुखावत नाही.
हं. दुखावत नाहीत.
दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे जगामधला प्रशासनातला जो अभ्यास आहे तो ऐकण्यासारखा असतो.
हं. हं. हं.
ते कधीही कोणाला चूक म्हण म्हणत नाहीत, पण चार उदाहरणं अशी देतात की बाहेर पडताना ज्याला अक्कल असेल त्याला कळून चुकतं की आपण कसं वागलं पाहिजे हे साहेबांनी सांगितलेलं आहे.
हं.
थोडक्यात शाण्याला शब्दाचा मार. मी त्यांच्याकडे नेहमी म्हणायचो, साहेब तुम्ही शाण्याला शब्दाचा मार देता, पण तो शाणा आहे का पहिल्यांदा तपासा. ते हसायचे आणि म्हणायचे आपण त्याला शाणा करावा लागेल, करायचा असतो.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांची ही कार्यपद्धती, प्रशासन कसं चालवायचं हे मार्गदर्शन.
हं. हं.
निवडणूक संपली की विरोधकांना दुश्मन म्हणून बघायचं नाही, विरोधक म्हणून बघायचं नाही.
हं.
त्यांचा समोरासमोर त्यांना असतील ते आपले कामं करायची.
हं. हं.
कारण लोकांनी शेवटी लोकशाही आपण मानलेली आहे. लोकशाहीमध्ये ज्याला जो वाटला तो त्यांनी उमेदवार निवडला, ज्याला जो आवडला त्याला त्यांनी मतदान केलं.
हं.
याचा अर्थ ते लोकशाहीमधल्या प्रक्रियेतला महत्वाचा भाग आहे.
हं.
त्यामुळे भास्कर, एकदा निवडून आलास की कुठली जात पात धर्म पक्ष पंथ बघू नकोस, विरोधक बघू नकोस, सरकसकट सगळ्यांचं काम कर. दुसरी गोष्ट, पवार साहेबांच्याकडे तुम्ही सकाळी गेलात आणि राजकारणाचा विषय काढलात तर ते तुम्हाला दुसऱ्या मिनिटाला फुटवतात.
हं. हं.
अच्छा.
बोलत नाहीत, जा वगैरे काय म्हणत नाहीत.
अच्छा.
त्यांचा इकडे असा मागे हात गेला डावा की आपण समजायचो की तिकडे खाली ढुंगणाखाली बेल त्यांची ठेवलेलीच असते, तोंडानं काय बोलत नाहीत.
हां. येऊ. अच्छा. <chuckles> अच्छा.
इशारा बेल आहे त्यांची. एक एकदा एक वेळा वाचली वाजली की बाहेरच्यानं काय ते समजायचं, दोन वेळा वाजली की बाहेरच्यानं काय ते समजायचं, तीन वेळा वाजली की बाहेरच्यानं समजायचं याला आता बाहेर न्यायला हवा.
ओके. <laughs>
ते म्हणत नाहीत.
हां.
त्यांचं म्हणणं दिवसभर राजकारण करू नका, तुम्ही दिवसभर डेव्हलपमेंटचा विचार करा, व्यापाराचा विचार करा, लोकांचा विचार करा, संध्याकाळी माझ्याकडे राजकारणाला या, संध्याकाळी आपण राजकारण करू.
बरोबर आहे. ही दृष्टी मिळाली.
प्रचंड दृष्टी मिळाली. त्यांनी मला एवढ्या देशातल्या मोठमोठ्या लोकांजवळ चर्चेला बसवले, त्यांनी एवढ्या मोठमोठ्या लोकांच्या माझ्या मुलाखती करून दिल्या की आपल्याला आपण किती उंची आपली आहे, आपण जे आपल्याला फार मोठे समजतो यापेक्षा जगामध्ये आपल्यापेक्षा किती माणसं मोठी आहेत हे त्यांनी मला दाखवण्याचं काम केलं.
हां. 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 हां.
त्यामुळं ह्या दोन नेत्यांचे दोन वेगवेगळे पैलू आहेत.
ही दोन विद्यापीठं तुम्हाला मिळाली, त्याच्यातून तुम्ही घडलात. बाळासाहेबांची अजून आठवण येते किंवा अजून उणीव जाणवते
बाळासाहेबांची आठवण येते, उणीव जाणवते.
आजच्या घडीला?
बाळासाहेबांनीच मला घडवलं.
बरोबर.
एकोणीसशे नव्वद साली बाळासाहेबांनी मला उमेदवारी दिली होती.
हो.
मी स्वतः बंगल्यावर जाऊन नाकारली. बाळासाहेबांनी मला हाकलून बाहेर काढलं, सांगितलं बाळ ठाकरे एकदा घेतलेला निर्णय बदलत नाही, चल निघ.
हां.
बाळासाहेबांनी मी उमेदवारी स्वतःहून नको सांगितली.
अच्छा.
हा नव्वद एकोणीसशे एकोणनव्वदला शिवतत्वावर बैठक झाली बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं तेवीस जानेवारीला.
हं.
तिथं माझ्या नावाची उमेदवारी जाहीर झाली.
हं.
वडील म्हणले अरे आपली परिस्थिती काय, आपण कोण घरामध्ये सरपंच साधा झालेला नाही, ग्रामसेवक, तू आमदारकी कसली लढतोयस, तो बापू खेडेकर जुना आहे, त्यालाच देऊन टाकायला सांगा.
हं. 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 हं.
माझी उमेदवारी जाहीर झाली, मी गेलो नाही म्हणून बापूंना उमेदवारी मिळाली.
हं.
एकोणीसशे पंच्याण्णव साली बाळासाहेबांनी मला स्वतःहून उमेदवारी दिली तेरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला.
हं. मेळाव्यामध्ये तुमची उमेदवारी.
इथं इथं बाळासाहेब आले होते रात्री तीन वाजता पहाटे, देवरूप बिरूप करून बारा तारखेला, म्हणजे तेरा वाजले होते, अडीच वाजले होते इथं.
हां. हां, हां. हां.
इथंच मनगटाला मला धरला आतमध्ये आणि मा होते, आणि माला सांगितलं मा हा भास्कर.
हां. हां. हां.
मा म्हणाले माझ्या माहेरचा माणूस मी ओळखीत नाही काय, मी ह्याची उमेदवारी जाहीर करणार आहे.
हां, हां, हां. <chuckles> अच्छा.
दुसऱ्या दिवशी सकाळी बैठक बसली आमची, सगळे नेते बसले होते त्याच्यामध्ये, दत्ताजी साळवी, दत्ताजी नलावडे, नारायणराव राणे, सुभाष देसाई, असे सगळे नेते बसले होते.
हां. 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 हां.
आणि उमेदवारी कोणाला द्यायची, तर बाळासाहेबांनी सांगितलं मी उमेदवारी भास्करला देणार आहे.
हां. हां.
मनोहर जोशी बाळासाहेबांना पुन्हा पुन्हा विनंती करत होते की आपण राजापूरपासून जे काही सगळे उमेदवार सात सात जागा होते तेव्हा त्यातले चार मराठा समाजाचे उमेदवार आपण जाहीर केले, दोन भाजपला जागा गेल्या होत्या, पाचवा पण जर भास्करला जाहीर केला तर तो पण मराठा होईल आणि ओबीसी समाजाचा निवडून आलेला माणूस डावलला पण आपले सगळे उमेदवार पडतील आणि आपली सत्ता येणार नाही.
हं. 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 हं.
बाळासाहेबांनी असंच एकदा बघितलं आणि बाळासाहेबांनी विचारलं, पंत भास्कर कार्यकर्ता आहे की नाही?
हं.
त्यांनी माझी एवढी भलावण केली की भास्कर सारखा चांगला कार्यकर्ता नाही, एकाएकी जिल्हा परिषद तो हलवतोय म्हणाले विरोधी पक्ष नेता म्हणून.
हं. हं.
होय ना, मला सत्ता आणायची आहे पण जातीपातीचा विचार करून नाही, गेली सत्ता तरी चालेल, मी भास्करच्या नावाची संध्याकाळी घोषणा करतोय, हे सांगणारे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे.
हं. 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 क्या बात है!
कसा विसरू मी त्यांना?
क्या बात है!
त्यांना विसरू कसा? जिल्हा परिषदेमध्ये सत्ता बे एकंदर त्या त्या त्यावेळेला सत्तावन्न सदस्य होते, त्यातले शिवसेनेचे फक्त सत्ता सतरा निवडून आले होते.
हं. हं. हं.
चिपळूणातून मी एकटा निवडून आलो होतो. मी सभागृहात गेलो तेव्हा बाळासाहेबांच्या सहीचं पत्र होतं की माझ्या पक्षाचा विरोधी पक्षनेता भास्कर असेल. एकटा मी निवडून आलो होतो. त्या बाळासाहेबांना कसा विसरू मी? विसरूच शकत नाही. त्यामुळे त्यांची आठवण तेव्हाही होती, आजही होती.
हं.
ते जाण्यापूर्वी ते मी मंत्री झाल्यानंतर त्यांचं माझं बोलणं अनेक वेळा झालं होतं. त्यांनी मनापासून मला आशीर्वाद दिले होते.
हं.
त्यांनी त्याही वेळेला सांगितलं होतं की आम्ही तुझ्यावर अन्याय केला.
हं.
हे बाळासाहेबांचे उद्गार आहेत आणि त्याला साक्षीदार अनेक लोक आहेत.
अच्छा.
मी म्हणतो म्हणून नव्हे.
बरोबर.
त्यामुळे त्या व्यक्तिमत्वाला मी विसरू शकत नाही.
बरोबर.
पवार साहेब आजही आहेत, त्यांना मी भेटल्याशिवाय राहत नाही.
बरोबर. आता आपण म्हणतात बाळासाहेबांचे अनेक गुण मी अंगीकारलेले आहेत. आता जे आपल्या संदर्भात जे सुरू आहे, जो त्रागा मी अनेक interview आपण आपलं पाहिलं, तर स्पष्ट आपली भूमिका आपण पक्षप्रमुखांकडे का मांडत नाही?
मी शिवसेना प्रमुखांच्या बरोबर काम केलं, मी पवार साहेबांच्या बरोबर काम केलं.
हं. हं.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आयुष्यात एकदाच मी बाळासाहेबांच्याकडे तक्रार केली एका माणसाची.
बरोबर आहे.
मी पवार साहेबांच्याकडे गेलो तिथेही मी कोणाबद्दल तक्रार केलेली नाही.
बरोबर आहे.
फक्त पवार साहेबांच्याकडे मी नेहमीच तक्रार करायचो असो की साहेब तुम्हाला जे जे सोडून जातात ते जातात आणि पुन्हा येऊन तुम्हाला भेटतात आणि तेच त्यांचीच कामं सांगतात, तुम्ही ह्यांना माफ का करता?
हं. हं. हं.
तिथले आपले कार्यकर्ते लूज पडतात.
हं.
अरे आम्ही ह्यांच्या विरोधात भांडायचं आणि हे मात्र पवार साहेबांना भेटून जातात आणि पवार साहेब यांना माफ करतात. हा एक मुद्दा. तिसरी पुन्हा वेळ आली ती उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला वेळ आली.
हं.
त्या सगळ्या प्रवासामध्ये कोणाच्याही विरोधात मी तक्रार कधी केलेली नाही. पवार साहेबांची तक्रार केली ती पुढच्या प्रश्नात तुम्हाला उत्तर देईन. त्याचं मला पवार साहेबांनी नंतर कशीही तक्रार केलीस त्याचं जर तुझ्या बाबतीत घडलं तर काय होतं हे देईन नंतर. पण मी कधीच तक्रार करत नाही. एका अटी करता की मी माझ्या आयुष्यात कधीही खोटं बोलत नाही, मला खोटं बोललेलं चालत नाही, मला दिलेली वेळ चुकवलेली चालत नाही, मला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या माणसाचा राग येतो,
हे तक्रार आणि विश्वासघात.
विश्वासघात. म्हणून आता मी एक सुधारणा केली आहे की मी बोलणार नाही खोटं, पण समोरचा माणूस बोलत असेल तर त्याचा राग नाही करायचा, बोल तुझं तू काय ते कर.
हं. नाही, पण तुम्ही अक्षरशः पक्षासाठी अहोरात्र काम करताय. अनेक नेत्यांना पक्षासाठी अंगावर घेताय. विधिमंडळामध्ये एक चेहरा म्हणून तुम्ही बोलताय पक्षाचा. अनेक सभांमध्ये तुम्ही गाजवताय सभा. हे पक्षासाठीच करताय ना तुम्ही. मग तुम्हाला काय त्रास होतोय तो तुम्ही पक्षप्रमुखांना का सांगत नाही?
नाही, असं आहे की हे आता तुम्ही जे ऑब्झर्वेशन केलं हे जे ऑब्झर्वेशन केलं ते तुमच्या जी गोष्ट लक्षात येते ती त्यांच्या पण येतच असेल ना, येतच असेल.
हो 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 शंभर टक्के ना. हो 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 हो.
माझी नेहमीची धारणा आहे की आपण सांगण्यापेक्षा आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो त्यांनी कधीतरी बोलवावं, त्यांनी कधीतरी हे मी ऐकलं ते खरं का खोटं आहे, हे मी वाचलं ते खरं की खोटं आहे, हे टीव्हीवर ज्या बातम्या चालल्या तुझ्याबद्दल ते तू काय नेमकं आहे, हे कधीतरी त्यांनी कोणीतरी विचारावं अशी माझी इच्छा असते.
हम्म.
मी स्वतः सांगण्यापेक्षा
तुमची भावना आहे ती.
भावना आहे माझी. पण कधी चर्चा झाली तर त्या संदर्भामध्ये खुलासा होतो, नाही झाली तर आपण समजून घ्यायचं की त्यांनी आपल्याला माफ केलं आणि सोडून द्यायचं.
नाही, पण वेळ महत्वाची आहे ना शेवटी. आणि हे किती किती सहन करणार तुम्ही?
वेळ चुकली की हा हे हे सुरूच झालेलं आहे. हे राष्ट्रवादीत पण घडलं, पण राष्ट्रवादीमध्ये पवारसाहेब पाठीमागे खंबीरपणे उभे होते.
हो माहिती आहे. हो.
कितीही कोणी तक्रार केली, कागाळ्या केल्या, मला एक कळत नाही की मी कोणाची तक्रार करत नाही, मी कोणाच्या कार्यक्षेत्रामध्ये हस्तक्षेप करत नाही, मी कोणाच्या सावलीला घाबरत नाही, पण मलाच प्रत्येकजण आपापला स्पर्धक समजतो.
हम्म.
आपला स्पर्धक, मी कोणाच्याही स्पर्धेमध्ये नाही, पण प्रत्येक जण समजतो तो हा भास्कर जो आपला स्पर्धक आहे. आणि मग खोट्या नाट्या तक्रारी, खोट्या नाट्या कागाळ्या,
तुमचं ऑराच तसं आहे, तुमचं व्यक्तिमत्वच तसं आहे की तो समोरचा माणूस बुजून जातो.
हा खरोखर बुजून जाऊ शकतो, पण दुर्दैवानं मला संधी मिळत नाही.
<laughs>
तर मंत्रिपदामध्ये हा संधी मिळत नाही आणि म्हणून हे लोक स्वतःहून मला स्वतःचा स्पर्धक समजतात, त्यातून या सगळ्या गोष्टी घडतात.
तर त्या प्रश्नावर मी येणार आहे. हां,
नपेक्षा काहीच करण्याचं गरज नाही. माझ्या विरोधात तक्रारी करण्याऐवजी माझा वापर जास्तीत जास्त करून घेतला पाहिजे, माझा उपयोग जास्तीत जास्त करून घेतला पाहिजे.
शंभर टक्के.
त्याच्याऐवजी मी ह्यांचा स्पर्धक आहे असं समजून जे जे माझ्या विरोधात वागले त्यांना त्यांना नियतीने धडा शिकवलेला आहे.
हम्म. पण पवार साहेबांनी जरी तुमच्या विरोधात तक्रार आल्या तरी पवार साहेबांनी एक एक महत्वाचं पद तुम्हाला दिलं, मंत्रिपदापर्यंत आपण गेलात, कॅबिनेट मंत्री आपण झाला होता.
शंभर टक्के कॅबिनेट मंत्रिपदावर
पण इथे तसं का दिसलं नाही? ज्यावेळी उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळी आपल्यासारख्या माणसाला मंत्रिपदाची संधी मिळायला हवी होती.
हा मी ज्या दिवशी मिळाली नाही त्या दिवशी एकाच फक्त झी चोवीस तास चॅनलजवळ एक शब्द बोललो की माझा अधिकार होता, मला मिळायला पाहिजे होती, परंतु मला मिळालेली नाही.
कारण आप हां हो हो
मी नाराज नाही, पण माझा हक्क डावलला गेला हे मात्र मी ठामपणे सांगू शकतो.
हम्म.
तेच मी आज बोलतोय.
पण मग तिथे नाकारली संधी, अजूनही तुम्हाला कुठे संधी कुठली मिळते? विरोधी पक्षनेतेपदासाठी पक्ष तेवढा आग्रही दिसत नाहीये. जे पक्षाने करायला पाहिजे होतं तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी ते केलेलं दिसत नाहीये. आपलं कार्यकर्तृत्व लक्षात घेऊन कोकण प्रांत आपल्याला द्यायला पाहिजे होता, तो दिला नाही, भल दिला विदर्भाचा पट्टा. बरोबर ना? काय सांगाल मग त्याविषयी?
नाही, असं ठीक आहे की दिलं नाही विरोधी पक्षनेतेपदाचं, त्यांनी पत्रबित्र दिलं, स्वतःहून त्यांनी प्रयत्न केला, परंतु जे सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना लोकशाही मानायचीच नाही.
हम्म.
त्यांनी पहिल्यांदा अट काय काढली की एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के सदस्य असल्याशिवाय विरोधी पक्षनेतेपद देता येत नाही.
हो, बरोबर आहे.
केंद्रामध्ये सुद्धा राहुल गांधींना दहा वर्ष त्यांनी दिलं नाही. मला कळत नाही की एवढा मोठा जुना पक्ष गप्प कसा बसला. ज्या वेळेला पक्षानं माझी गटनेता म्हणून निवड केली त्या अर्थी मी विरोधी पक्षनेता होणार हे एक प्रकारचे संकेत होते. मी ताबडतोब मागपासून एकोणीसशे पंचावन्न पासून दादासाहेब मावळणकरांपासूनचे सगळे रेफरन्सेस काढले, घटनेमधले तरतूद सांगितली, कायद्यामधली तरतूद शोधून काढली आणि मी विधिमंडळ सचिवांना ज्या वेळेला गटनेता म्हणून रजिस्टर करायचा असतो पक्ष ते करायला गेलो तिथेच पत्र देऊन टाकलं की विरोधी पक्षनेता निवडीचे नियमामध्ये आणि घटनेमध्ये तरतूद काय आहे ही लिखित स्वरूपामध्ये मला दोन वाक्याचं पत्र होतं माझं, माहिती द्यावी.
हं. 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 हं.
त्यांनी मला जुने काही रेफरन्सेस आणून दाखवायला लागले. म्हटलं हे माझे तोंडपाठ आहेत, तुम्ही कशाला सांगायला पाहिजे. यांनी असं केलं तेव्हा एवढे होते, ह्यांनी असं केलं. मी घटनेमध्ये आणि कायद्यामध्ये तरतूद काय आहे ती मी विचारतोय तुम्हाला. त्यांनी भरपूर काही शोधलं.
हं.
नंतर मी त्यांना सांगितलं तुम्ही शोधलं तरी तुम्हाला मिळणार नाही, कुठेही दहा टक्के लोकसंख्येची सदस्य संख्येची अट नाहीये. आणि मला त्यांनी लेखी पत्र दिलं की अशी कुठेही दहा टक्के सदस्य संख्येची अट नाही. अध्यक्षांनी सगळ्यात मोठा पक्ष जो असतो त्या पक्षाच्या सदस्याची त्या पक्षप्रमुखांच्या पत्राप्रमाणे निवड करावी.
हं.
तिथे त्यांचं तोंड बंद झालं, सरकारचंही तोंड बंद झालं, अध्यक्षांचंही तोंड बंद झालं. दहा टक्के दहा टक्के बोलायला त्यांना चान्सच राहिला नाही.
बरोबर.
अज्ञानानं काही नेते बोलतात पण कायद्यानं आणि पुराव्यानं ते बोलू शकत नाही.
हं.
त्याच्यानंतर लोकशाही मानणारच नाही असं यांनी ठरवलं असेल, त्यातून ही निवड थांबलेली आहे, परंतु ती निवड त्यांना करावी लागेल.
हं.
या मुलाखतीचा झंझावात असाच सुरू राहील. पहा भाग दोन.